प्रत्येक विजयादशमीला जेव्हा आपण शमी वृक्षाची पूजा करतो, शमी शम्यते पापम हा मंत्र म्हणतो, आपण केवळ झाडाची पूजा करत नसतो. आपण त्या संयम, धैर्य आणि शौर्याची पूजा करतो ज्याने महाभारताचा प्रवाह बदलला. ही कथा आहे एका वर्षाच्या अज्ञातवासाची, जिथे पांडवांनी आपले सर्वात मोठे रहस्य एका निष्पाप वृक्षाच्या संरक्षणाखाली ठेवले. वनवास संपला होता, पण खरी कसोटी आता सुरू झाली होती. पांडवांना एक वर्ष अज्ञातवासात राहावे लागले. त्यात एकच चुका झाल्यास त्यांना पुन्हा 12 वर्षांचा वनवास भोगावा लागणार होता. युधिष्ठिर विचार करत होता, वनवास संपला आहे, पण खरी कसोटी आता सुरू झाली आहे. एक वर्ष, एका वर्षासाठी आपली ओळख लपवावी लागेल. चूक झाली तर पुन्हा 12 वर्षांचा वनवास. अर्जुन आपल्या गांडीवाकडे पाहत होता आणि म्हणाला, हे गांडीव, माझे अक्षय बाणांचे भांडार, त्याचा तेज कसे लपवू? जर शत्रूला दिसले, आपली ओळख लगेच उघड होईल. भीम रागाने म्हणाला, तर मग काय करायचे? ही शस्त्रे दाखवायची की लपवायची? नकुल शांतपणे म्हणाला, युधिष्ठिरा, आपल्याला अशी जागा हवी जिथे मानव येऊ शकणार नाही, जिथे शस्त्रांचे तेज सुरक्षित राहील. युधिष्ठिर डोळे मिटून म्हणाला, फक्त एका देववृक्षाचे आश्रय आपल्याला वाचवू शकेल. केवळ तोच आपले रक्षण करू शकेल. त्यानंतर पांडव शमीवृक्षाजवळ पोहोचले. युधिष्ठिर म्हणाला, हाच तो शमीवृक्ष, अत्यंत दुर्गम, स्मशानभूमीजवळ स्थित. येथे मानव येणार नाही. या वृक्षावर साक्षात शिव आणि शनिदेवाचा वास आहे. या वृक्षाचे पूजन केल्यास ते आपल्याला विजय देईल. पांडवांनी आपापली शस्त्रे खाली ठेवली. अर्जुन म्हणाला, माझे गांडीव आणि बाण आता एक वर्षाच्या अज्ञातवासासाठी विश्रांतीसाठी आहेत. युधिष्ठिर म्हणाला, नकुल, तुझा हात शुभ आहे. ही शस्त्रे या वृक्षाच्या खोकल्यात सुरक्षित ठेव. नकुल सर्व शस्त्रे वृक्षाच्या खोकल्यात ठेवत होता. युधिष्ठिर म्हणाला, हे शमीदेवा, आमचे भविष्य आणि धर्म तुझ्यावर सोपवत आहोत. आमची ओळख उघड झाली तर सर्वस्व हरवू. हे शमी, आमच्या शस्त्रांचे रक्षण कर. सर्व पांडव एकत्र म्हणाले, हे विजयी वृक्षा, आम्हाला विजय दे. एक वर्षाचा अज्ञातवास संपायला काही तास उरले होते. कौरवांनी विराट नगरीवर हल्ला केला होता. वीर अर्जुन बृहन्नलाच्या रूपात शहराच्या बाहेर पोहोचला.
राजकुमार घाबरला आणि म्हणाला, बृहन्नले, तुझा रथ घेऊन लढ. माझ्या सैनिकांना घाबरलं आहे. कौरवांची सेना प्रचंड आहे. अर्जुन शांतपणे म्हणाला, राजकुमार, शस्त्रे नसताना मी लढू शकत नाही. पण मी तुला एक रहस्य सांगतो, भय दूर होईल. त्याने त्याला शमी वृक्षाकडे नेले. राजकुमार आश्चर्यचकित झाला. जुने शमीचे झाड? येथे मृतदेहांची वस्त्रे आणि शस्त्र दिसतायत. अर्जुनाने शस्त्र उचलले आणि म्हणाला, हे गांडीव, एका वर्षाच्या अज्ञातवासानंतर तू माझ्या हातात परत आला. तू आणि शमीवृक्ष दोघेही माझ्या विजयाचे साक्षीदार राहाल. त्याने आपले खरे रूप उघड केले. शत्रू घाबरले आणि म्हणाले, हे काय? कोण आहे तुम्ही? अर्जुन हसत म्हणाला, मी अर्जुन पार्थ. शमी वृक्षाने माझ्या शस्त्रांचे रक्षण केले. आज विजयादशमी आहे, विजयाचा दिवस. त्याने गांडीव उचला आणि धनुष्याचा तनत्कार संपूर्ण जंगलात घुमला. शमी वृक्षाने पांडवांच्या शस्त्रांचे रेकलेस केले. याच दिवशी अर्जुनाने कौरवांवर विजय मिळवला. म्हणूनच विजयादशमीच्या शुभ मुहूर्तावर शमी पूजन केले जाते. जेव्हा तुम्ही शमीची पूजा करता, तेव्हा तुम्ही पांडवांच्या विजयाचा तो महत्त्वाचा क्षण साजरा करता. शमी शत्रूंना हरवणारा, पापांचे शमन करणारा आहे. विजय आणि समृद्धीसाठी शमीची पूजा करा. शमी वृक्षाचे आशीर्वाद तुमच्या प्रत्येक संघर्षात तुम्हाला मार्गदर्शन करतील.